हा जो ट्रॅक्टर आहे, जो पावरट्रॅक ट्रॅक्टर आहे किंवा जी एस्कॉर्ट कंपनी आहे, ही मला वाटतं जे जुने लोक आहेत त्या सर्वांना माहीत आहे. या कंपनीने फक्त ट्रॅक्टरच नाही बनवले, तर आपल्या घरात ज्या जुन्या राजदूत गाड्या आहेत किंवा RX 100 ही गाडीसुद्धा आपल्या एस्कॉर्ट कंपनीचीच आहे. त्याचबरोबर आपली कंपनी रेल्वेमध्ये जे चाक असतील, रेल्वेचे जे ब्रेक्स आहेत, सस्पेन्शन्स आहेत, याच्यासोबत पण काम करते. याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की आपली ट्रॅक्टरची जी कंपनी आहे याच्यावरती जे तुम्ही विश्वास ठेवला आहे तो किती सार्थ आहे. याचा नक्कीच मला वाटतं तुम्हाला पण अभिमान राहील की आपण अशा कंपनीचा ट्रॅक्टर खरेदी केला आहे जी इंडियातील सगळ्यात मोठं नेटवर्क जे आहे रेल्वेमध्ये आहे, जी सर्वात जुनी जी टू व्हीलर आहे, राजदूत आहे, RX 100 आहे, ती खरेदी केली आहे. आपल्या ट्रॅक्टरचं जर प्रत्येक ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे त्यांनी जर ट्रॅक्टर बघितलं असेल तर त्याच्यावरती कंपनीने स्वतः लिहिलेलं आहे डिझेल सेवर इंजिन. आपल्या ज्या सिरीज आहेत त्याच्यामध्ये आपण क्लिअरली कंपनीला जे ट्रॅक्टर टेस्टिंग सेंटर आहे बुधनी, आशिया खंडातील सर्वात मोठं ट्रॅक्टर टेस्टिंग सेंटर आहे बुधनीमध्ये, यांच्याकडनं सर्टिफाईड इंजिन आहे की तुमचा ट्रॅक्टर जो आहे तो डिझेल सेवर आहे. त्याच्यामुळे आपल्या ट्रॅक्टरवर बघायला एक स्टिकर लागून येतं की डिझेल सेवर इंजिन. त्यामुळे तुम्ही जो ट्रॅक्टर खरेदी करताय हा एकदम तुमच्या विश्वासाला पात्र आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसा ट्रॅक्टर आहे. जसं की आता अँकरने सांगितलं डिझेलचा रेट तर वाढत चालला आहे. डिझेलचा रेट जरी वाढला तरी आपला ट्रॅक्टर डिझेल सेवर असेल तर तुमचा प्रत्येक वर्षी लागणारा जो खर्च आहे तो बचत होत जाणार आहे. त्यासोबतच तुम्हाला कंपनीचा एरिया सर्व्हिस मॅनेजर या नात्याने तुम्ही जो ट्रॅक्टर घेतला, बऱ्याचदा लोकांना संशय असतो आपण ट्रॅक्टर तर खरेदी केला पुढे काय, या ट्रॅक्टरचा मेंटेनन्स हा बिलकुल कमी आहे. तुमच्या सेवेसाठी कंपनीने तुमच्या ट्रॅक्टरमध्ये एक गिअर बटन दिलेलं आहे. आम्ही काम करतो 2, 2 आणि 2 वरती. सर्वात पहिले म्हणजे जर तुम्हाला काही कंप्लेंट आहे, तुमच्या ट्रॅक्टरची सर्व्हिस करायची आहे, बऱ्याचदा असं होतं आपल्याला ट्रॅक्टरची तास झाले नाही सर्व्हिस करायची, शोरूमचा फोन लागत नाही आहे, चिंता करायची गरज नाही आहे. आपल्या ट्रॅक्टरवरती गिअर बटन लागलं, तुम्ही गिअर बटन 7 सेकंड दाबून धरलं, ॲटोमॅटिक तो कॉल आपल्या कंपनीच्या कॉल सेंटरला जातो, तिथे सिग्नल जातो, तिथे टीम बसलेली आहे. जर सगळी टीम ही वर्किंगमध्ये असेल, फोनवर असेल तर त्यांना सिग्नल जातो, 2 मिनिटाच्या आत तुम्हाला कॉल बॅक येतो. तुम्ही त्या ट्रॅक्टरवरती जे डिव्हाइस लागले त्याच्यावरून डायरेक्ट कंपनीशी बोलू शकता आणि तुम्ही तुमचं सर्व्हिसचं काम सांगू शकता. तिथून तुम्हाला आमच्या शोरूमला कॉल येईल, शोरूममधून 2 तासामध्ये तुमच्याशी बोलून तुमची समस्या समजून घेतली जाईल आणि 2 दिवसाच्या आत तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला जाईल.
तर या पद्धतीनं आपली कंपनी सगळ्यात पहिले कस्टमरला सर्व्हिस कशी मिळेल याच्यावरती काम करते आणि best product diesel saver engine प्रदान करते.
सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विश्वास ट्रॅक्टर्स आणि एस्कॉर्ट कुबोटा पॉवर ट्रॅक कंपनीतर्फे आपण वेळात वेळ काढून ही सारथी कस्टमर मीट आम्ही जी ऑर्गनाईज केली आहे त्यासाठी आलात, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. विश्वास ट्रॅक्टर्स आपण सुरू करून थोडा कालावधी उलटला आहे, पण आज आपल्या क्षेत्रामध्ये जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यात त्यांनी प्रत्येक कस्टमरशी कनेक्ट बनवलाय आणि त्यांना कस्टमर ट्रॅक्टर डीलरशिपला येण्याच्या अगोदरपासून त्यांनी सर्व्हिस द्यायला सुरुवात केली. आणि जेव्हा मी त्या विश्वासरावांना भेटलो तेव्हा त्यांचे इंटेन्शन्स मला एकदम क्लिअर झाले की हा जो आपला कस्टमर आहे त्यांना सर्व्हिस देणं हे माझं प्राथमिक कर्तव्य असणार आहे आणि मी जर त्यांना सर्व्हिस देऊ शकलो तर सेल आपोआप होणार आहे. तर आज आपण जर बघितलं तर त्यांनी आमच्या सर्व्हिस टीमला सोबत घेऊन सगळ्यांशी कनेक्ट केलंय आणि सगळ्यांचे प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न केलाय. ठीक आहे, काही प्रॉब्लेम असतील तर आमचे सर्व्हिस इंजिनियर आलेत किंवा त्यांचे टीम आहे, तुम्ही त्यांच्याकडे तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो द्यावा, लिहून द्यावा, म्हणजे आम्ही त्यांच्यावर काम करू. पॉवर ट्रॅक कंपनी ही पहिले एस्कॉर्ट होती, जसं आत्ताच विशाल साहेबांनी सांगितलं. तर पॉवर ट्रॅकमध्ये आपण 80 वर्षांपूर्वापासून ट्रॅक्टर बनवायला सुरुवात केली. जुना फोर्ड ट्रॅक्टर तुम्हाला माहीत असेल, फोर्ड नाव ऐकलं असेल तुम्ही, तर ती ही कंपनी आहे जी 80 वर्षापासून ट्रॅक्टर बनवते. आणि कंपनीची सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही कंपनी भारतीय असून भारतीय शेतकऱ्यांच्या गरजा समजून आपल्यासाठी ट्रॅक्टर बनवते. त्यातली त्यात पॉवर ट्रॅक हा जो ब्रँड आहे, हा ब्रँड प्रत्येक मॉडेलवरती डिझेल सेवर म्हणून लिहून येतो. आज तुमच्यासारख्याच शेतकऱ्यांना मिळून भेटून आम्हाला हा कॉन्फिडन्स आला आहे की आपला ट्रॅक्टर त्याच श्रेणीच्या HP कॅटेगरीच्या अगेन्स्ट, म्हणजे कॉम्पिटिशनही चांगले ट्रॅक्टर बनवते, पण आपला जर 50 HPचा ट्रॅक्टर असेल तर 50 HPच्या इतर कंपन्यांच्या ट्रॅक्टरपेक्षा कमीत कमी 500 ml तासी डिझेल कमी खाईल, ही गॅरंटी तुमच्यातूनच आम्हाला आली आहे. आणि आज जसं ट्रॅक्टरचा ऑपरेशनल कॉस्ट म्हणजे तुमचा डिझेल खर्च असो किंवा मेंटेनन्स कॉस्ट असो, हा पॉवर ट्रॅक कंपनीचा सगळ्यात कमी आहे, हे मी तुम्हाला आज अभिमानाने सांगू शकतो. जर तुमचे 50 रुपये ताशी वाचत असतील आणि जसे आपल्याकडे काही शेतकरी आहेत ज्यांच्याकडे 3, 4, 5 ट्रॅक्टर आपल्याकडे आहेत आणि ते 8-10 तास जर ट्रॅक्टर चालवत असतील तर दिवसाला कमीत कमी 500 ते 400 रुपये तुमचे वाचतायत.
ठीक आहे. आणि हा जर कॅल्क्युलेशन तुम्ही वर्षाला केलं तर कमीत कमी आपला एखादा हप्ता सोडवणारा ट्रॅक्टर आपल्याला मदत करू शकतो. दुसरी गोष्ट, जेवढे फीचर्स आणि जेवढ्या सुविधा आम्ही ह्या ट्रॅक्टरमध्ये दिल्या आहेत, इतर ट्रॅक्टर कंपनीच्या तुलनेत ह्याची प्राइस पण तुम्ही ज्या प्रथमतः घ्यायला जाल त्यावेळी मी गॅरंटी देतो की कमीत कमी 40-50 हजारांनी इतर ट्रॅक्टर कंपन्यांपेक्षा आपला ट्रॅक्टर स्वस्त आहे. म्हणजे घेतानीच तुम्हाला जो आहे तो बेनिफिट होतो. तिसरी महत्वाची गोष्ट की आपला स्पेअर पार्ट आणि मेंटेनन्स कॉस्ट जो आहे तो ट्रॅक्टरचा खूप कमी आहे. त्यामुळे हा भारतीय शेतकऱ्यांसाठी लाभदायी ट्रॅक्टर आहे. पॉवर ट्रॅक हा ब्रँड आपल्या जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यामध्ये पूर्वीपासून आपण इथं खूप सारे ट्रॅक्टर विकलेत, त्यामुळेच आपल्याला जुने ग्राहकही आज भेटले ज्यांच्याकडे 3-4 ट्रॅक्टर अवेलेबल आहेत. तर मी सगळ्यांना परत एकदा धन्यवाद देतो की त्यांनी पॉवर ट्रॅक कंपनीचा ट्रॅक्टर निवडला. दुसरी गोष्ट, आता काही लोकांनी आता ट्रॅक्टरची बुकिंग केली, आज डिलिव्हरी घेत आहेत. 5-6 आपल्याकडे शेतकरी बंधू आहेत जे ट्रॅक्टर घेत आहेत. तर इथून पुढे महाराष्ट्रात आपला काय म्हणतो आपण सण आपले मेजर सुरू होतात. जसं आपला श्रावणी सोमवार किंवा श्रावण सुरू झाला आहे, त्यानंतर आपल्याकडे गणपती असणार आहे, त्याच्यानंतर नवरात्र असणार आहेत, त्यानंतर दसरा, दिवाळी हे सगळे सण असणार आहेत, गोपालकाला किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर एक ट्रॅक्टर इंडस्ट्रीसाठी किंवा शेतकऱ्यांची गरज म्हणून ह्या 2-3 महिन्यांमध्ये आपण सगळे लोक जे आहेत ते ट्रॅक्टर खरेदी करतो महाराष्ट्रामध्ये आणि सगळ्यात जास्त ट्रॅक्टर विकले जातात ह्या कालावधीमध्ये. तर आमचे सेल्स चीफ सर जे आहेत सुशील पटेल सर यांनी मला विनंती केली की आज आपले जे काही ग्राहक इथं आले जे आपला ट्रॅक्टर वापरतायत, ह्या 2-3 महिन्यांमध्ये जर त्यांच्या रेफरन्स थ्रू कोणी ट्रॅक्टर घेतला तर आपण एक 20-25 लोकांची बॅच बनवून तुम्हा सगळ्यांना कंपनी व्हिजिटसाठी, फरीदाबाद प्लांट व्हिजिटसाठी आणि दिल्ली दर्शन असं एक कॉम्बिनेशन पॅकेज असतं. तर सरांच्या अप्रुव्हलनी आपण हा फेस्टिव्ह सीझन झाल्यानंतर नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये तुम्हाला तिकडे घेऊन जाऊ. तर माझी विनंती ही असेल की ट्रॅक्टर आम्ही चांगला बनवला आहे, पण आमची इच्छा आहे की तो चांगल्या लोकांपर्यंत, आपल्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा आणि ह्यात तुमच्या मदतीची आम्हाला गरज लागणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की चांगले मॉडेल आपल्या चांगल्या शेतकऱ्यांकडे पोहोचवा आणि आम्हाला तुमचे सर्व्हिस देण्याचा योग द्या. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार.
पहले तो मैं आप लोग से माफ़ी मांगना चाहता हूँ कि आप लोगों को हम लोग की वजह से थोड़ा ज़्यादा इंतज़ार करना पड़ा और बहुत बहुत सॉरी। और विश्वास जी को बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ कि जिस तरीके से उन्होंने एक साल के अंदर पावर ट्रैक के कस्टमर्स को उत्तम सर्विस प्रदान करी और एक इतना अच्छा माहौल बनाया कि आज जो 15 लाख कस्टमर स्कॉट कुबोटा इंडिया के पूरे भारत में चल रहे हैं, उसमें से जो सम्माननीय 100 से 150 कस्टमर है वो हमारे साथ बैठे हुए हैं। आपकी वजह से आज स्कॉट कुबोटा कंपनी अपने अस्तित्व में है, तो एक बार जोरदार तालियां बजाएं आप सब। अगर इस कंपनी का थोड़ा सा इतिहास में जाऊं तो ये कंपनी 80 साल पुरानी है और अगर मैंने अपने घर का सबसे पहला ट्रैक्टर देखा तो वो भी स्कॉट देखा, तो मेरे लिए भी बड़ी गर्व की बात है कि जिस कंपनी का पहला ट्रैक्टर मेरे घर में आया, मैं उसी कंपनी में काम करता हूँ और अपने जैसे कई ग्राहकों को सेवा देने के लिए खड़ा हुआ हूँ। और हमारी इच्छा है कि जो कंपनी 80 साल पुरानी है और मेक इन इंडिया के कॉन्सेप्ट को आगे लेके जा रही है, और इस कंपनी का इतना नाम है कि जापान की जो सबसे बड़ी कुबोटा कंपनी है, जो विश्व में काफ़ी नाम है, जिनका आधुनिक तंत्रज्ञान बनाने में और कृषि के आधुनिक जो आने वाले समय है जिसमें लेबर की कमी होने वाली है और कैसे ज़्यादा से ज़्यादा तंत्रीकरण करके लेबर की समस्या को सॉल्व किया जाए, इसमें जापान जैसी देश बहुत आगे है और उनके साथ हमारी कंपनी का टाई अप हुआ है। और अब इस कंपनी का नाम कहते हैं स्कॉट कुबोटा। जैसे आपने सुना होगा मारुति सुजुकी है ना, तो जैसे मारुति जो थी वो इंडियन कंपनी थी, सुजुकी जो है जापानी कंपनी है, टोयोटा आपने नाम सुना होगा, टोयोटा किर्लोस्कर। तो वैसे ही स्कॉट कंपनी ने एग्रीकल्चर क्षेत्र में जो तंत्र ज्ञान में जापान देश बहुत आगे है, तो कुबोटा नामक एक कंपनी के साथ एक ज्वाइंट वेंचर करके हमारे जो 80 साल के 15 लाख ग्राहक हैं उनको नेक्स्ट लेवल पे आने वाली जनरेशन को हम क्या नया दे सकें, तो उस चीज को ध्यान में रखते हुए एक ज्वाइंट वेंचर किया है। और इसके अनुकरण में हमने अपने प्लांट को एक नए लेवल पे लेके जा रहे हैं। और इसीलिए मैं जितेंद्र जी से भी कह रहा था कि हम हर साल हर डीलरशिप से एक 20-25 कस्टमर का बैच प्लांट भेजेंगे, दिल्ली भेजेंगे, ताकि आप वहाँ पे सामने देख के आ पाएँ कि किस तरह का उन्नतिकरण हम हमारे ट्रैक्टरों में कर रहे हैं और इसको आप लेके ग्राहक को पहुंचा पाए। तो आपके इस अमूल्य समय के लिए बहुत बहुत धन्यवाद और इतना।